पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये आज पहाटे एक धक्कादायक घटना घडली आहे. एका उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. आपण आत्ता स्वारगेट बस डेपोमध्ये आहोत आणि ज्या बसमध्ये या मुलीवर अत्याचार झालेत त्या बस समोर आपण आत्ता आहोत. हीच ती बस आहे ज्या बसमध्ये या तरुणीवर अत्याचार झालेले आहेत. पुण्यातील स्वारगेट परिसरामध्ये असणारं हे बस डेपो आहे. खरं तर सकाळी 5:30 वाजता स्वारगेटवरून ही तरुणी जी आहे ती फलटणला आपल्या गावी निघाली होती. ही तरुणी जी आहे ती पुण्यातच कामाला आहे आणि तिला या बसमध्ये घेऊन जात या तरुणाने तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. यामध्ये या संपूर्ण घटनेची संदर्भातला गुन्हा जो आहे तो स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. एकूणच या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहर जे आहे ते हादरलेलं पाहायला मिळतं. यामध्ये रेकॉर्डवरच असणारा एक गुन्हेगार जो आहे त्यानेच हे अत्याचार केले असल्याचं समोर आलंय. दत्तात्रय गाडे असं या आरोपी व्यक्तीचं आरोपीचं नाव आहे. एक या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो पोलीस आता CCTVच्या आधारावर करत आहेत. सकाळी 5:30 वाजता जेव्हा ही घटना घडली तेव्हाचे संपूर्ण CCTV जे आहेत तर ते पोलिसांनी तपासलेले आहेत आणि या CCTVमध्ये हे दोघे जण जे आहेत ते बोलत जाताना दिसत आहेत आणि यामधूनच या आरोपीचे जो आहे तो आरोपी जो आहे तो निष्पन्न झालेला आहे. त्याच्यावर याआधी देखील शिक्रापूर आणि शिरूर या दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. सध्या हा आरोपी जो आहे तो फरार आहे. मात्र याच्या शोधासाठी, याच्या तपासासाठी अनेक पथकं जी आहेत ती नेमण्यात आलेली आहेत आणि लवकरात लवकर या आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते पोलिसांकडून केले जात आहेत. मात्र आता सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय तो म्हणजे स्वारगेट डेपो या परिसरातील सुरक्षा व्यवस्थेवर. कारण पहाटेच्या वेळी किंवा खरं तर पहाटेच्या वेळी किंवा 5:30च्या वेळी एवढी अशा वर्दळ जी आहे ती बऱ्यापैकी असते या संपूर्ण बस डेपोच्या परिसरात. मात्र तरी देखील अशा वर्दळीच्या वेळेला देखील सुद्धा अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर खरं तर मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय. याच संदर्भात आपण जर पाहिलं तर आता वेगवेगळी तपास पथकं जी आहेत ती नेमण्यात आलेली आहेत. आरोपीला शोधलं जाणार आहे. मात्र खरंच मुली सुरक्षित आहेत का याबद्दल एक प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित झालेलं पाहायला मिळत आहे. पुण्या स्वारगेट डेपो जे आहे ते खरं तर मध्यवर्ती भागात आहे. मोठ्या प्रमाणात इकडनं ये जा करतात लोक आणि या डेपोमध्ये अशा प्रकारची घटना घडल्यामुळे एक भीतीचं वातावरण जे आहे ते पसरलेलं पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.